तर आज आपण झटपट अशी पापडची चटणी बनवणार आहोत. त्यासाठी मी इथे हे पापडचे असे तुकडे घेतले आहेत. इकडे तेलही गरम करायला ठेवलं होतं. तर आता तेल कडकडीत गरम झालं की हे पापड आपण तळून घेणार आहोत. तळायच्या ऐवजी आपण हे पापड भाजूनही घेऊ शकतो. तेल कडकडीत गरम झालं की पटकन हे पापड तळून तयार होतात, जास्त वेळ लागत नाही. तर हे उडीद पापड घेतले आहे मी. तर हे सर्व जे पापडचे तुकडे आहेत ते तळून घ्यायचे. तर आता हे सर्व पापड मी तळून घेतले आहे. हे थोडेसे आपण थंड करून घेऊ. तर आता हे पापड थंड झाले आहेत. आपण हे असे बारीक चुरा करून घ्यायचा आहे पापडचा आणि ह्याच ताटामध्ये करून घेऊ आपण. जेव्हा भाजीला काही नसेल तेव्हा अशी चटपटीत ही पापडची चटणी करून खाऊ शकता आणि खूप छान चवीला पण, तोंडाला चव नसेल तेव्हाही ही चटणी खा. तर आता हे बारीक करून घेतलं आहे. यामध्ये लाल मिरची टाकायची. लाल मिरची तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाका. थोडीशी अगदी एक चिमूट हळद टाकायची आहे आणि पापडमध्ये मीठ असते तर अगदी थोडंसंच पाव चम्मच एवढं मीठ टाकायचं. तर हे छान असं मिक्स करून घ्यायचं. आणि इथे पापड आपण तळून घेतलेले आहेत, त्यामुळे तेल टाकायची आवश्यकता नाही आहे. पापड भाजून घेतले तर यामध्ये थोडंसं तेल टाका. तर झाली आपली चटपटीत चमचमीत चटणी तयार आहे की नाही झटपट सोपी पद्धत. तर नक्की अशी पापडची चटणी करून बघा. कशी झाली कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा.